नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पेरणीची घाई करू नका. मान्सूनचा जोर कमी होण्याची शक्यता. मान्सूनने महाराष्ट्रात प्रवेश केला असून शेतकऱ्यांनी पिकाच्या लागवडीची आणि पेरणीची लगबग सुरू केली आहे. याच दरम्यान राज्यभरात पूर्व मोसमी पावसाने हजेरी लावली. अशा शे शेतकऱ्यांनी पेरणी आणि कापसाच्या लागवडीही केल्या आहे. पण मराठवाडा विदर्भात मान्सूनचा काप पाऊस कधी होणार याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी पेरणी कधी करायची या संदर्भात हा माहिती व्हिडिओ आहे. मान्सून आज महाराष्ट्रातील हरणाई, बारामती व तेलंगणातील निजामाबादपर्यंत पोहोचताना असून मान्सून पुढे सरकण्यासाठी अनुकूल वातावरण कायम आहे. दक्षिण किनारपट्टी समोरील अरबी समुद्रातील हवेच्या कमी दाबाच्या आसामुळे मुंबईसह संपूर्ण कोकणातील आज पाऊस पुढे आठवड्याभरात म्हणजेच शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची ही शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. मुंबईत त्या पावसामुळे नैऋत्य मान्सूनची अरबी समुद्रीय शाखा उर्वरित भागात वर्तवण्यात आली आहे. मान्सून उर्वरित महाराष्ट्रात म्हणजेच मुंबईसह संपूर्ण कोकण, खानदेश, ना नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर तसेच संपूर्ण पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यापर्यंत खेचला जाऊ शकतो. येथे म्हणजेच या अठरा जिल्ह्यात बुधवार दिनांक बारा जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पूर्व मोसमी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि विदर्भात मान्सूनचा पाऊस कसा असेल ते आपण पुढे पाहणार आहोत. बंगाल मान्सूनची उपसागराची शाखा आठवड्याभरात कोलाटला जरी एकतीस मे पासून जागेवरच खेळलेली दिसत आहे. त्या शाखेच्या मान्सून हिमालयी पश्चिम बंगालच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचण्याचा पाहायला मिळत आहे. खरंच मान्सून पूर्व जोरदार वळवणी पावसाची अपेक्षा असते, परंतु त्या पद्धतीने कोसळधार तो जाणवत नाही. त्यामुळे जोरदार शा पावसाची शक्यता हे दोन तीन दिवसात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन ते तीन दिवसात कसल्याही प्रकारचा जो आहे नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या ठिकाणी जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.